जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या CSC आणि GR माहिती आहे या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. तर या ठिकाणी तुम्ही समोर बघू शकता की महाराष्ट्र शासन नगर परिषद विभाग भरती 2024 या ठिकाणी पदांची भरती सुरुवात झालेली आहे. तर मासिक वेतन या ठिकाणी 50,000 रुपये असणार आहे. तर आता या ठिकाणी आपण नगर परिषदेची या ठिकाणी आपण ही जाहिरात बघणार आहोत. या ठिकाणी राज्य अभियान संचालक स्वच्छ भारत अभियान नागरी यांचे पत्रामध्ये सूचित केल्यानुसार स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी अंमलबजावणीसाठी विविध विभागाकरिता विभाग स्तरावरील प्रकल्प व्यवस्थापन कक्षाकरिता नवीन रिक्त पदे भरण्यासाठी इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही सर्वात मोठी या ठिकाणी चांगली संधी असणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता हे भरती विभाग आहे. नगर परिषद प्रशासकीय विभागीय आयुक्त कार्यालय याद्वारे ही भरती या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार आहे महाराष्ट्र शासनाच्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी आहे. त्याच्यानंतर याची श्रेणी आहे राज्य सरकार स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत ही भरती आपली केली जाणार आहे. या पदाचं नाव असणार आहे विविध जागांसाठी भरती प्रक्रिया होणार आहे. तर याच्यामध्ये बघू शकता शैक्षणिक पात्रता ही काय असणार आहे आपल्यासाठी. तर शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. त्याच्यासाठी आपली मूळ जाहिरात आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना प्रत्येकी 50,000 रुपये इतकं या ठिकाणी दरमहा वेतन या ठिकाणी दिलं जाणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. त्याच्यानंतर अर्ज कसा करायचा, या ठिकाणी प्रकाशित झाल्यापासून अर्ज मागवण्यात येतात. अर्ज हे ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी मागवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपलं वेतन 50 ते 55 हजार पर्यंत असणार आहे. आपली भरती ही कायमस्वरूपी या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी सदर पदांची नियुक्ती निव्वळ कंत्राटी स्वरूपाची 11 महिन्याकरिता 11 महिन्यासाठी या ठिकाणी कंत्राटी भरती आपली असणार आहे. या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे. पदाचं नाव आहे तांत्रिक तज्ज्ञ. या ठिकाणी पात्रता असणार आहे BE, BTech, BR, B plan, BTech, BTech plan, SSC पर्यावरणात तसेच संगणकीय ज्ञान असणार आहे. MS Word असेल. स्वच्छ भारत अभियान नागरी अंतर्गत 3 वर्ष किंवा जास्त वर्षाचा अनुभव असणार या ठिकाणी पण चालतील. तसेच हा प्रकल्प 3 वर्षाचा अनुभव असणार असा घेणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी 9 पदं या ठिकाणी असणार आहेत. त्याच्यामध्ये नोकरी कुठं भेटेल तुम्हाला, तर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नोकरीसाठी आपला वास्तव्य राहावं लागणार आहे. त्याच्यानंतर वरील नमूद शैक्षणिक पात्रता व अनुभवाचे निकष पूर्ण केलेल्या उमेदवाराकडून केवळ अर्ज सबमिट करावेत. या ठिकाणी पूर्ण अर्ज या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत आणि नियुक्तीचा अंतिम निर्णय हा राज्य अभियान संचालक स्वच्छ महाराष्ट्र भारत नागरी राहील यांच्याकडे राहील. त्याच्यानंतर सदर पदांची तात्पुरती नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही स्तरावर रद्द करण्याचा अधिकार राज्य अभियान संचालक स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी यांचा राहील. सदर पदाची नियुक्ती निव्वळ कंत्राटी या ठिकाणी 11 महिन्याची असणार आहे आणि अर्ज स्वीकारण्याची तारीख आहे 22 जून 2024 पर्यंत अर्ज करू शकता.
तर आपण बघू शकता की ही पूर्ण आपली या ठिकाणी नगर परिषदची या ठिकाणी जागा होती मित्रांनो. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अर्ज करावा आणि आपला जर व्हिडिओ आवडला तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपला नवीन नवीन व्हिडिओ येणारे आपल्यापर्यंत येत राहतात. धन्यवाद.